गडबड झाली बरं का रे.
काय झालं सकाळपासून भिनभिनल्यावानी करायला?
अरे अरे प्रेमाची जागा आता तिरस्काराने घेतलेली आहे. नाही, मी ठरवलंय, मी आता राजीनामा देऊन टाकणार आहे शाळेचा. हा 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 कसं आहे, एखादी व्यक्ती पुढे जायला लागली ना की आजूबाजूच्या लोकांच्या पोटात दुखायला लागतं ना, त्यातला प्रकार आहे हा.
अगं राजीनामा देणार? हा हा आव
हा नाही, मी मी देणार राजीनामा, देणार म्हणजे देणार, विषय संपला.
आव्हानांचा पाठलाग करणारा सत्पुरुष आहे ना तुम्ही.
म्हणून काय आपण त्यांच्या थराला जाऊन बोलायचं की काय?
होय, मग हे कोणत्या थराला चाललंय आता?
हम्म. हे वेगळं आहे, हे वनस्पती शास्त्र आहे. तर काय झालंय म्हणजे आता इतकी वर्ष मी शाळेची सेवा केली आहे पण माझी किंमत नाही असं मला जाणवायला लागलेलं आहे.
काय झालंय मला सांगा फक्त.
काय झालंय, आमच्या शाळेत एक मॅडम आहेत, वैशाली मॅडम म्हणून. ते वैशाली मॅडम आणि माझं काहीतरी आहे असं उगाचच उठून दिलंय बरं का. हा, म्हणजे त्या वर त्या भिंतींवर काहीतरी लिहायचं आणि त्याचं नाव मुलांवर टाकायचं. आणि सगळ्यात अहोर म्हणजे काय, आता हा मला जो पुरस्कार मिळालेला आहे तो वैशाली मॅडममुळे मिळालेला आहे असं सांगितलं जातंय. कारण का, वैशाली मॅडमचं त्या शिक्षण क्षेत्रात कोणतरी ओळखीचं आहे, जे मला गोष्ट काल कळली. अरे एखाद्या स्त्रीशी एखाद्या दोन वाक्य जास्त बोललं तर लगेच काही आहे असं होत नाही ना.
टवकायत काय
काय आहेत काय
वैशाली मॅडम म्हणलं? टवकायत काय?
टवका म्हणजे लाकडाचं उडतो तो.
तसं नाही हो, दिसायला हो गुरुजी वांड आहेत काय म्हणलं.
वांड हा स्वभावाचा भाग आहे जो तुझा आहे.
तस अहो नाही, म्हणजे दिसायला म्हणजे एकंदरीत हो इंसान आहेत काय असं.
इंसान <laughs> मराठी भाषेला वेगळा दर्जा मिळाल्यापासून वेगळेच शब्द यायला लागलेले आहेत.
अहो म्हणजे काय म्हणताय तुम्ही, सुंदर आहेत का, रूपवती आहेत का म्हणलं असं.
हा
हा हा हा
नाही नाही म्हणजे हा एवढं नाही, पण ठीक आहे, उजवे आहेत म्हणजे. हा तसं काही नाही.
उजवेत.
नाही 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 मी ठरवून टाकलेलं आहे, मी राजीनामा देणार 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 देणार.
कोण कुठली ती शाळेतली दीड दमडीची माणसं तुमच्या चपलीशी तरी उभं राहायची लायकी आहे काय त्यांची? हा, तुम्ही खरं तर त्यांची पायतांना केस काढली पाहिजेत आणि तुम्ही त्यासनी घाबरून राजीनामा द्यायला. अहो कोणत्या देवानं सांगितलंय मला सांगा?
हा तो टीचर्स कॉमन रूम मध्ये.
किंवा रम्या शाळेत बसतोय कुठे मला सांगा? टीचर्स कॉमन रूम, समजा ही आपली टीचर्स कॉमन रूम, समजा तुम्ही रम्या, रम्या इथं बस.
हा हा बरं, हा ओके.
तुम्हाला सांगतो उद्या शा काय काय झालं
रम्या असा चालतो.
त्या रम्याचं पात्र कुठं एवढं मनावर घेता तुम्ही? बी उद्या शाळेत गेला का नाही त्या केबिन मध्ये असा टेबल ठेवलेला असतोय, त्या टेबलावर असं दान्न दिशी हात वाढवायचा.
हा हा
ये पायली बिली डबे फिबे कागद फिगद पेन पेन्सिली खोडरबर गिरमिट हवेत उडून गेलं पाहिजे स्लो मोशन मध्ये.
तर मी जेवढं करून दाखवलं तेवढं करून दाखवा पाठदिशी.
ए, कधी आता?
तर आता लगेच वेळ कुठं आहे? कल करे सो आज कर, पुढचे पंधरवडे का इस आठवडे में करके मोकळा हो.
अरे बापरे.
क्या बास गुरुजी, तयार?
हा,
धूळ दान उडवून द्या, हादरून सोडा सगळं. बुकना करा बुकना, या जलवा जलवा या
May I come in?
या या. काही जनगणनेला आला तर रमेशच्या घरी? अहो भांडणं काढायला आलोय आपण. नॉक करून परवानगी घेऊन कसं धाड दिशी दरवाजावर लात घालून या.
हा,
धाडकन आवाज आला पाहिजे. हा असू दे, पहिला डाव भूताचा. शाबास, come on a boy, come on a boy, या.
धाडकन. हे बघ रम्या, तुझं हे जे काय चाललेलं आहे हे मला.
नमस्कार भटजी बुवा.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
काय पूजा सांगायला आलो काय आपण रमेशच्या घरी?
नाही,
एवढं गुळमुळ
अरे ते असतं ना साम दाम दंड भेद.
कुठलं साम दाम दंड भेद? काय झालं? साम दाम झाला, आता दंड घेऊन भेद करायचं बाकी आहे फक्त.
हो हो,
हा मी दाखवलेलं करा की गुरुजी.
काय काय
बघा इथनं येताना स्पीड घ्यायचा दरवाजा सान सान सा मग लुक टाकायचा.
बर
हा पेट्रोल पेल्या का दुर्कट काढ द्या.
नाही, मी नाही पेट्रोल पिणार, वाईट असतं ते.
ते इमॅजिन करा, खरंच पिऊन जाशील उद्या
नाही, कळलं कळलं
माझ्यावर येईल सगळे.
कळलं कळलं.
आईला माणूस आहे का काय आहे? गबरू जवान फुर्ती दिखाव, कमॉन ए बॉय, या
धाडकन.
लुक.
रम्या, हे बघ तुझे हे जे काय चाललंय ना, जमला काय बोल ना, जमलं ना रम्या?
आहा, काय लकवा मारालाय?
तूच म्हणास ना ढिल्ल सोड म्हणून.
अहो ढिल्ल सोडा म्हणजे एंट्री मारायच्या इथं ढिल्ल सोडून चालते काय? अहो मी तुम्हाला म्हणलं कारण येताना एक फोर्स मिळणार, एक एनर्जी मिळणार म्हणून ढिल्ल सोडा.
हा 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 हो हो हो
असा बाणासारखा घुसला पाहिजे माणूस केबिन मध्ये, एक रागानं द्वेषानं.
बर. हा हा
हा
वा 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 वा.
ऐका की, गावठी गावठी कुत्र पाहिजे, लचका तोडत्याला.
हा. हा.
हे पमेरियन वाटते.
काही बोलतो. ए, तुम्हाला पॉमरियन वगैरे म्हणू नका.
हे यार, sorry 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 अरे sorry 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 sorry.
आता केवढीशी असते शेपटी?
ए अरे सॉरी की राव, सॉरी की.
मी मराठी, Zee Marathi.